नमस्कार मंडळी, आज आपल्याला बनवायचा आहे शेवाळ्याचा उपमा किंवा याला मॅगीही म्हणता येईल घरगुती. हे बनवण्यासाठी आपल्याला एक कढई घ्यायची आहे, त्यामध्ये तेल टाकायचे एक वाटी आणि शेवाळ्या टाकायच्यात. शेवाळ्या भाजून घ्यायच्यात छान अशा लाल. तुम्हाला लाल आवडत नसेल तर नका भाजू, थोड्याशा ड्राय होऊ द्या. छान अशा भाजून घ्यायच्यात शेवाळ्या. शेवाळ्या भाजल्यास एक कढई तापवायला ठेवायची आहे, त्यामध्ये तेल टाकायचे, तेल गरम होऊ द्यायचे. आपण घेतलेला आहे 2-3 मिरच्या कट करून, कोथिंबीर थोडी, छोटंसं टमाटर मला आवडत नाही जास्त म्हणून मी थोडंच घेतलं आहे, आणि एक कांदा, मोठा कांदा. तुम्हाला आवडत नसेल तर नका टाकू कांदा, तुमच्या आवडीनुसार टाका. यामध्ये आपण टाकलेलं आहे जिरे. जिरे छान फ्राय होऊ द्यायचेत, तळून घ्यायचे जिरे. यामध्ये नंतर कांदे टाकायचेत. जिरे चांगले तडतडल्याच्या नंतर आता आपण टाकणार कांदे. कांदे पण छान तळू द्यायचेत. जर तुम्हाला याच्यामध्ये अद्रक लसूणचा पेस्ट टाकायचा असेल तर टाका, मला आवडत नाही म्हणून मी नाही टाकलेला. चांगले कांदे भाजून घ्यायचेत, म्हणजे तळून घ्यायचेत, छान लाल होऊ द्यायचेत कांदे. यामध्ये आता मिरची टाकणार आपण, 3 मिरच्या कापून घेतलेल्या. तिखट असतील तर 2च टाका, नसतील तर 3 टाका. टोमॅटो टाकायचे, तुम्हाला टोमॅटो जास्त प्रमाणामध्ये आवडत असतील तर जास्त टाका. मग हळद टाकायची आहे, एक चम्मच हळद, तुमच्या आवडीनुसार. तुम्हाला जर पिवळी करायची असेल तर हळद जास्त टाका. याच्यामध्ये भुरकी टाकायची आहे, म्हणजे लाल तिखट. लाल तिखट टाकून पाणी टाकायचे, पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. यामध्ये आता मीठ टाकायचे, चवीनुसार मीठ टाका आणि याला छान उकळी येऊ द्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आता कोथिंबीर टाकायची आहे. याला उकळी आल्यास अशी फुल उकळी येऊ द्यायची, खळखळ उकळी आल्यास मग त्यामध्ये शेवाळ्या टाकायच्यात. शेवाळ्या टाकायच्यात आणि ते फिरवून घ्यायचे, एकदाचं फिरवून घ्यायचे. तुम्हाला आमची रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि ही रेसिपी आवडल्यास कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आवडली का नाही. शेवाळ्या शिजल्या की घ्यायच्या प्लेटीत आणि खायच्या. आवडल्यास लाईक.